चला करू सर. चल, फिफ्टी सिक्स सांगणार आहे आपला अं, वेदांश. ओके, चल, फिफ्टी सिक्स.
सर मग सर, आपल्याला डेसिमल मध्ये मल्टिप्लिकेशन पॉइंट काढून पॉइंट काढून करायची आहे.
सोपं सांगतोय. ओके, ठीक आहे, चला.
मग one four zero seven five multi
Okay, forty point okay ए ओके, राहू दे रे, शांत बस रे.
काय?
फोर्टी पॉईंट one forty one forty point seven five into zero point zero one. आता बघा, हे गुणाकार बघा, एकदम सोपा आहे. जे मी, सॉरी, आपलं वेदांश, मी सांगतो हा. म्हणजे पाच नवीन आहे, त्याला त्यासाठी सांगतो. बघा, एकशे चाळीस point seven five into zero point zero one. आता हे गुणाकार सगळ्यांना फार अवघड वाटतो, पण गुणाकार अवघड आहे का? डेसिमलचा गुणाकार अवघड नाही आपल्याकरिता. आपल्याकरिता हे काय चिल्लर आहे. चिल्लर आपण म्हणतो, ते काय म्हणतात, सुट्टे पैसे असल्यासारखं आहे. फार सोपं आहे मोजायला, फार सोपं आहे. बघा, आता तुम्हाला मी सांगतो, एवढा क्वेश्चन सांगल्यानंतर मी तुम्हाला ह्याचं पण रिव्हिजन करून देतो. डेसिमलचा आपल्याला गुणाकार कसा करायचा, मल्टिप्लिकेशन कसा करायचं. Okay, one forty point seven five into zero point zero one is equal to आपल्याला विचारलं म्हणजे किती असं विचार. सो ओके, बघा, आता काय करूया आपण, काय करायचं, हा जो डेसिमल आहे पार्थ, लक्षात ठेव, हा डेसिमल आहे, हा जो पॉइंट आहे, आपण काय करू, विसरून जाऊ. म्हणजे आपला हा पॉइंट नाहीच म्हणायचं. काय म्हणायचं, हे आम्हाला पॉइंट नाहीये सर, नाहीये पॉइंट. चला ठीक आहे. मग संख्या काय दिसेल, वन फोर्टी, हे सेवन आहे, हा फाय आहे, इंटू आता हे झिरो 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 वन, आपण काय करतो, झिरो झिरो वन आहे. आता हे झिरो घ्यायची गरज आहे, या एक एकच घेऊन टाका, कारण का त्याच्यासमोर किती झिरो लावा, याच्या समोर काय किंमत असणार आहे का? नाही, किंमत नसणार नाहीये. त्याच्यामुळं मी काय करतो, पार एक लिहितो फक्त आणि ह्याचाच गुणाकार करतो. बघा, याचाच मी काय करतो, गुणाकार करतो. मग एकने गुणल्यानंतर तीच संख्या येते. कुठल्याही संख्येला एकने गुणा, कुठलीही संख्या असू द्या, याच्यात किती मोठी कसली कसली असू द्या, त्याला एकने गुणा, तीच संख्या. आन्सर काय येतं, तेच आन्सर येते, तीच संख्या. तर मी काय करतो, तीच संख्या लिहितो. ती संख्या लिहिल्यानंतर आता काय होतं, डेसिमल नंतर किती डेसिमल नंतर आता काय करूया, आपलं हे उत्तर आहे बरोबर. आता काय करूया, डेसिमल. आता डेसिमल नंतर आपल्या पॉइंट नंतर किती अंक आहेत चेक करा. पॉइंटच्या डाव्या साईडला, पॉइंटच्या माझा सॉरी पॉइंटच्या उजव्या साईडला, माझा उजवा हात बघ, हा या पॉइंट नंतर किती अंक आहेत, इथं एक अंक आहे, हे दुसरा अंक, याला आपण डिजिट म्हणतो, दोन अंक आहेत, इथले दोन अंक इथे लिहितो. इथं काय आहे, पॉइंट नंतर एक आणि दोन अंक आहे, मग हे दोन अंक टोटल किती झाले, दोन अधिक दोन चार अंक, बरोबर. मग चार अंक. आता ह्या डावी, आता मी उजवीकडून डावीकडे काय करायचं? चार अंक, चार घर मोजत जायचं, चार अंक मोजत जायचं. हे एक, हे दोन, तीन आणि चार. आता काय करायचं? चार माझे अंक मोजणं झालं आणि इथं दशांश चिन्ह द्यायचं. This is my final answer and very easy, very very easy. Okay, check now. कुठं आहे रे, कुठं आहे रे? One point four zero seven five. Okay, पर्याय क्रमांक, ऑप्शन क्रमांक सी. समजलं? पाच समजलं का रे? काय करायचं बघ, डेसिमलचा गुणाकार एवढा सोपा आहे, एवढा सोपा आहे, एवढा सोपा आहे.
हो सर.
बघ पार समजलं का रे? डेसिमलचा गुणाकार किती सोपा आहे बघ बर, बघ बर, समजलं का नाही? बोल, मी परत सांगतो तुला दुसरा हे सॉल्व करतो. हा, काय करायचं मी तुला परत सांगतो. हा. समज आता हे काय twenty four point zero zero one आहे into zero point zero two. आता बघायला किती अवघड वाटतं, अरे काहीच अवघड नाही, बरोबर? बघायला किती अवघड वाटतं, काहीच अवघड नाही, बरोबर? आता काय करायचं अं, पार आता हे जे आहे ना twenty four point zero zero one into zero point zero two आहे, बरोबर? मग आता इथं काय करायचं, हे जे डेसिमल आहे, हे जे डेसिमल आहे आपण विसरूनच जाऊ, ठीक आहे, विसरून गेला तर काय करू, विसरलं नाहीये समजा, तर काय करूया, चोवीस, हे झिरो, हे झिरो, हे झिरो, हे झिरो, हा एकला एक, हा गुणाकारा चिन्ह, गुणाकारा चिन्ह, आणि हे काय, हे झिरो आणि हा बी झिरो आणि हा दोन, या हे झिरो पुढे असलेले काही कामी नाही, तर जशाच तसं ठेवून टाका. ओके, काढून टाका. मग आता याचाच गुणाकार करतो पार. मग याचा गुणाकार केल्यानंतर बे एक बे, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, बे चोक आठ आणि बे दोन्ही चार. मग आता माझं उत्तर झाले का फायनल? नाही. मग आता चेक करायचं, हे डेसिमल आहे, डेसिमल नंतर किती अंक आहे इथं? एक अंक, दोन अंक, तीन अंक. इथला इथं डेसिमल नंतर एक आणि दोन, म्हणजे हे तीन अधिक हे दोन, किती अंक झाले टोटल? पाच अंक. मग पाच अंक सोडून उजवीकडून डावीकडे पाच घर मोजत जायचं, बरोबर? पाच अंक, घर पहिलं घर, दुसरं घर, तिसरं घर, चौथं घर आणि पाचवं घर, आणि इथं दशांश चिन्ह दे हे आणि इथं पुढं शून्य दे. हे झालं माझं फायनल उत्तर. किती सोपं आहे, आहे का सोपं? बोल रे बाबा जय, सोपं आहे का? बोल रे.
हो सर.